बिहारमध्ये सरकार स्थापनेच्या घडामोडींना वेग, बैठकांचं सत्र जारी. बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राज्यपालांना सादर केली नवनिर्वाचित आमदारांची यादी. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल आणखी एकाला दिल्लीतून केली अटक. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव यांच्यासोबत करणार महत्त्वपूर्ण चर्चा. प्लास्टिक उद्योगानं 100% पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात आवाहन. देशाची ऊर्जा सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत सार्वजनिक क्षेत्रातल्या भारतीय तेल कंपन्यांनी अमेरिकेसोबत प्रथमच LPG आयातीसाठी केला करार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागावाटपाचं चित्र 2 दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी लाखो वारकरी आळंदीमध्ये दाखल. सौदी अरेबियात मदिनाजवळ झालेल्या रस्ते अपघातात अनेक जणांचा मृत्यू. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये भारतीय नागरिकही असल्याची भीती व्यक्त. आणि अमेरिकेत सुरू असलेल्या GT Open Indoor World Series स्पर्धेत तिरंदाज कुशल दलालनं पटकावलं सुवर्णपदक, गणेश तिरुमुरूला कांस्य पदक. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. प्रचंड बहुमतानं झालेल्या विजयानंतर बिहारमध्ये नवं सरकार स्थापन करण्यासाठी रालोआतल्या घटक पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. मंत्रिमंडळ रचनेसह विविध मुद्द्यांवर दिल्ली आणि पटना इथं घटक पक्षांमध्ये बैठका सुरू आहेत. संयुक्त जनता दलाच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक आज पटना इथं होणार असून यात एकमतानं नितीश कुमार यांची नेता म्हणून निवड होण्याची अपेक्षा आहे. बिहारमध्ये सर्वाधिक जागा मिळवणाऱ्या भाजपाचीही विधिमंडळ नेता निवडीसाठी बैठक होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर रालोआची बैठक होऊन 21 तारखेपर्यंत सरकार स्थापनेची प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती बिहारचे भाजपा प्रदेशाध्यक्ष दिलीप जयस्वाल यांनी दिली आहे.
नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळाची अंतिम बैठक आज पटना इथं नियोजित आहे. नितीश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीत विद्यमान मंत्रिमंडळ विसर्जित करण्याची शिफारस होण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेनंतर नवं सरकार स्थापन होण्याचा मार्ग मोकळा होईल. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नितीश कुमार आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करण्याची शक्यता आहे. निवडणुकीनंतर नवं सरकार स्थापन होण्यापूर्वी विद्यमान मुख्यमंत्र्यांना राज्यपालांना आपला राजीनामा सादर करणं संवैधानिकदृष्ट्या अनिवार्य असतं. राजीनामा स्वीकारल्यानंतर राज्यपाल नव्या विधानसभेत बहुमत प्राप्त केलेल्या राजकीय पक्ष किंवा आघाडीच्या नेत्याला सरकार स्थापनेसाठी आमंत्रित करतात. दरम्यान बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी काल राज्यपाल अरिफ मोहम्मद खान यांना नवनिर्वाचित 243 आमदारांची यादी काल सादर केली. दिल्ली कार स्फोट प्रकरणी NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या हाती महत्त्वपूर्ण धागेदोरे लागले असून या संदर्भात आमिर राशीद अली याला काल दिल्लीतून अटक करण्यात आली. या स्फोट प्रकरणातला उमर नबी याच्या समवेत हा कट रचल्याचा आरोप आमिरवर ठेवण्यात आला आहे. तो जम्मू काश्मीरमधल्या पंपोर इथल्या सांबुराचा रहिवासी आहे. या स्फोटासाठी वापरण्यात आलेली गाडी आमिरच्या नावावर नोंदवण्यात आली असून ती खरेदी करण्यासाठी आमिर दिल्लीला असल्याचं तपासात उघड झालं आहे. उमर नबीशी संबंधित आणखी एक वाहनही NIAनं जप्त केलं असून त्याची तपासणी सुरू आहे. राजधानी दिल्लीत 10 नोव्हेंबरला झालेल्या या स्फोटाप्रकरणी NIAनं आतापर्यंत 73 साक्षी तपासल्या असून यात स्फोटात जखमी झालेल्यांचाही समावेश आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर रशिया दौऱ्यावर असून ते आज मॉस्को इथं रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांच्याशी चर्चा करणार आहेत. दोन्ही देशांच्या वरिष्ठ राजनैतिक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण द्विपक्षीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा होईल. व्यापार, ऊर्जा आणि संरक्षण सहकार्यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. दोन्ही देशांमधली रणनैतिक भागीदारी आणखी मजबूत करण्याच्या दृष्टीनं ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. दरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी कतारचे पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री Sheikh Mohammed bin Abdul Rahman bin Jassim Al Thani यांच्याशी दोहा इथं पश्चिम आशियातल्या घडामोडींसंदर्भात चर्चा केली. यावेळी प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही विचारांची देवाणघेवाण झाल्याचं जयशंकर यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या भेटीबाबत जयशंकर यांनी प्रसन्नता व्यक्त केली. ऊर्जा, व्यापार, गुंतवणूक यासह विविध मुद्द्यांचा या चर्चेमध्ये समावेश असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
प्लास्टिक उद्योगानं 100% पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं आवाहन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं आहे. भारताच्या राष्ट्रीय शाश्वत उद्दिष्ट आणि चक्राकार तसंच पर्यावरणाप्रती दायित्व निभावणाऱ्या उत्पादनांच्या वाढत्या जागतिक मागणीशी याची सांगड घालावी, असंही ते म्हणाले. ते काल मुंबईत निर्यात उत्कृष्टता पुरस्कार समारंभात बोलत होते. टिकाऊ प्लास्टिक उत्पादनात जागतिक नेतृत्व करण्याची भारताची क्षमता आहे, यावर त्यांनी भर दिला. यासाठी प्रगत तंत्रज्ञान, कल्पक साहित्य आणि जबाबदार उत्पादन पद्धतींमध्ये गुंतवणूक करावी, असंही ते म्हणाले. प्लास्टिक उद्योगानं मोठी उद्दिष्ट ठेवायला हवीत असं सांगून येत्या 5 वर्षात देशांतर्गत बाजारपेठ 100 अब्ज डॉलर्स तर निर्यात 25 अब्ज डॉलर्स साध्य करण्यासाठी या उद्योगांनी प्रयत्न करावेत, असं गोयल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या द्रष्ट्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं अभूतपूर्व बाजारपेठ संधी उपलब्ध केल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. ब्राझीलमध्ये आयोजित COP30 परिषदेत सहभागी होण्यासाठी केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव आज सकाळी बेलम इथं पोहोचले. या परिषदेत हवामान बदलावर पुढचे काही दिवस होणाऱ्या चर्चेत ते भाग घेतील. हवामान बदलामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांवर तोडगा काढण्यासाठी वित्तीय व्यवस्था आणि इतर काही गंभीर मुद्द्यांवर चर्चा करतील. देशाची ऊर्जा सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचलत भारतीय सार्वजनिक क्षेत्राला तेल कंपन्यांनी अमेरिकेसोबत प्रथमच LPG आयातीसाठी करार केला आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री हरदीप सिंह पुरी यांनी आज ही माहिती दिली. वर्षभरासाठी हा करार असेल. नागरिकांना किफायतशीर दरात LPGचा पुरवठा व्हावा यासाठी LPG स्रोताचं वैविध्यीकरण केलं जात असल्याचं पुरी यांनी म्हटलं आहे. संयुक्त अरब अमिरातीमध्ये आजपासून दुबई एअर शो होणार असून यात भारतही आपल्या संरक्षण क्षमतेचं दर्शन घडवणार आहे. संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ भारतीय प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व करणार आहेत. दुबई एअर शोमध्ये संजय सेठ भारतीय दालनाचं उद्घाटन करणार आहेत. या दालनात DRDO, Hindustan aeronautics यांचे स्टॉल्स असून भारत फोर्ज, टेक महिंद्रा यांच्यासह 19 भारतीय कंपन्या स्वतंत्रपणे आपल्या क्षमतांचं प्रदर्शन घडवणार आहेत. याखेरीज 15 भारतीय स्टार्टअप्स आपली उत्पादनं सादर करतील. यावेळी होणाऱ्या हवाई प्रशिक्षणात सूर्यकिरण एरोबॅटिक टीम आणि तेजससह भारतीय हवाई दल सहभागी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागावाटपाचं चित्र 2 दिवसात स्पष्ट होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी जागावाटपाबद्दल आपली भूमिका मांडली.
परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. याचं कारण हे स्थानिक स्तरावर होत असतं. स्थानिक स्तरावर त्यांच्या चर्चा चाललेल्या आहेत. काही ठिकाणी महायुती झाली आहे, काही ठिकाणी झालेली नाही आहे. स्थानिक स्तरावरच हे सगळे निर्णय होत आहेत. त्यामुळे परवापर्यंत तुम्हाला चित्र स्पष्ट दिसेल. जागा वाटप वरून होतच नाही. जागा वाटप हे जिल्ह्यामध्येच होतं. त्यामुळे जिल्ह्यामध्ये त्या त्या सोयीप्रमाणे त्या त्या पक्षांनी एकत्रित येऊन केलेलं आहे. जिथे महायुती शक्य आहे तिथे महायुती झालेली आहे, कुठे दोन पक्षांची युती झालेली आहे, कुठे कुठेच युती झालेली नाही. त्याच्यामुळे हे जिल्हा स्तरावरचा छोटी निवडणूक आहे, ही काही मोठी निवडणूक नाही आहे, ही काही राज्याची निवडणूक नाही आहे. त्यामुळे तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे निर्णय होत असतात. महापालिकेमध्ये वेगळा निकष होतो. याचं कारण महापालिकेमध्ये महापालिका ही मोठी शहर आहेत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आमची युती होणार.
देशातल्या जनतेचा पंतप्रधानांवर संपूर्ण विश्वास असल्याचं बिहार निवडणुकांच्या निकालातून सिद्ध झाल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपा कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. काँग्रेसनं मतचोरी आणि ईव्हीएम घोटाळ्याचे आरोप केले, मात्र कुठलेही पुरावे सादर केले नाहीत अशी टीका त्यांनी केली. सर्व सुविधांनी युक्त असलेलं हे पक्ष कार्यालय मराठवाड्यातल्या जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम करेल असं ते म्हणाले. मागच्या काही वर्षात सरकारनं मराठवाड्यात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक लोकोपयोगी कामं केल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रयत्नातूनच छत्रपती संभाजीनगर देशाची इलेक्ट्रिक वाहनांची राजधानी बनत आहे असं त्यांनी सांगितलं.
ऑरिक सिटी DMIC आपण तयार केला, त्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर आज एक इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार झालाय. हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक तर आलीच, पण त्यासोबत हजारो हातांना काम देखील याच संभाजीनगरच्या भूमिपुत्रांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आता तर देशाचं EV capital हळूहळू म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलचं कॅपिटल हे छत्रपती संभाजीनगर होत आहे, याचा अभिमान आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आहे. या ठिकाणचे वेगवेगळे मराठवाड्यातले सिंचनाचे प्रश्न असतील, नदीजोड प्रकल्पातून मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्याचा प्रयत्न असेल, ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल छत्रपती संभाजीनगरमधल्या श्रीयश आयुर्वेदिक महाविद्यालय, रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या नवीन इमारतीचं उद्घाटन झालं. आयुर्वेद ही अतिप्राचीन आणि निसर्गाच्या जवळ जाणारी चिकित्सा पद्धत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भारताच्या आयुर्वेद या सर्वसमावेशक चिकित्सा पद्धतीचं आणि योगाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटलं आहे असं ते म्हणाले. येणारा काळ हा आयुर्वेदाचा सुवर्णकाळ असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
निसर्गाशी साधर्म्य ठेवून जी जीवन पद्धती तयार झाली त्या जीवन पद्धतीचा एक भाग म्हणून आयुर्वेदासारखी ही चिकित्सा पद्धती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. होलिस्टिक हिलिंग हा जो विचार आहे की संपूर्ण शरीर जे आहे ते शरीर निरोगी झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला दिसतो. आणि म्हणून आज ज्यावेळी आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे, ऑर्गॅनिक असल्या पाहिजे, आपण प्रदूषणरहित जीवन असलं पाहिजे, वातावरणातल्या बदलाचा आपल्यावर परिणाम होतोय त्यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, सस्टेनेबिलिटी असली पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलतो. या सगळ्या गोष्टींचा विचार करणारी संहिता कुठली असेल तर तो आयुर्वेद आहे.
गोंदिया जिल्ह्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे. स्थानिक निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन तसंच कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी दर्शवल्यानं हा निर्णय घेतल्याचं ते म्हणाले. गोंदिया जिल्ह्यात गोंदिया आणि तिरोडा या दोन नगरपरिषदेच्या तर गोरेगाव आणि सालेकसा नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. राज्यातल्या शाळा आणि महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी राज्य परिवहन महामंडळ अर्थात एसटीच्या नवीन बस उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. शिक्षण संस्था आणि विद्यार्थ्यांना स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेता यावा हा यामागचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. या अंतर्गत एसटीच्या राज्यभरातल्या 251 आगारांमधून दररोज 800 ते 1000 बस उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सहलींसाठी शाळा महाविद्यालयांना सवलती बस उपलब्ध करून दिल्यानं महामंडळाला मागच्या वर्षी 92 कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला होता. त्या अनुषंगानंच यावर्षी देखील या शाळा महाविद्यालयांनी या सेवेचा लाभ घ्यावा यासाठी आगार प्रमुख, स्थानक प्रमुख, स्वतः शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना भेटून विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांच्या सहलींचं आयोजन करण्यासाठी आवाहन करणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. देशाला नैसर्गिक शेतीशिवाय तरुणोपाय नाही. राष्ट्रनिर्माण कार्यात प्रशासकांची भूमिका महत्त्वाची असते. त्यामुळे प्रशासकीय अधिकारी आणि समाजात नैसर्गिक शेतीचं महत्त्व शेतकऱ्यांना पटवून द्यावं असं आवाहन महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी केलं आहे. ते काल मुंबईत राजभवनात नैसर्गिक शेती अनुपम भारतीय वारसा या विषयावरच्या चर्चासत्रात बोलत होते. भावी पिढ्यांची अन्नधान्य आणि जलसुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नैसर्गिक शेती आवश्यक असल्याचं ते म्हणाले.
नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात बिबट्यांचा वावर वाढला आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक या तीनही जिल्ह्यातील मुख्य वरिष्ठ वनाधिकाऱ्यांची बैठक आज पुण्यात घेणार आहेत. मानव आणि बिबट्या यांच्यातील संघर्षांच्या प्रश्नावर केंद्र सरकारशी देखील चर्चा सुरू आहे. याबाबत लवकरच ठोस निर्णय घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत बिबट्यांकडून होणारे मानवी हल्ले रोखण्यासाठी या बैठकीत चर्चा केली जाईल असं नाईक यांनी सांगितलं. भारतीय नौदल स्वदेशी जहाज निर्मितीच्या अभियानात 24 नोव्हेंबरला आणखी एक मानाचा तुरा रोवणार आहे. मुंबईच्या नोडल गोदीमध्ये माहे श्रेणीतलं पहिलं उथळ पाण्यातलं पाणबुडीरोधी जहाज ASW SWC नौदलात सामील केलं जाणार आहे. कोची स्थित कोचीन शिपयार्ड लिमिटेडनं तयार केलेलं माहे नौदलाच्या जहाज आरेखन आणि निर्मितीत भारताच्या अत्याधुनिक आत्मनिर्भर भारत उपक्रमाचं प्रतिनिधित्व करेल. आकारानं लहान तरीही शक्तिशाली असणारं हे जहाज समुद्रकिनाऱ्यांवर वर्चस्व गाजवण्यासाठी आवश्यक असलेली चपळता, अचूकता आणि सहनशीलता यावर आधारित आहे. मारक क्षमता, गुप्तता आणि गतिशीलता यांच्या एकत्रीकरणातून पाणबुड्यांच्या शोधासाठी, किनाऱ्यावर गस्त घालण्यासाठी आणि भारताच्या महत्त्वाच्या सागरी मार्गांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या जहाजाची रचना करण्यात आली आहे. 80% अधिक स्वदेशी सामग्रीचा वापर यात केला आहे. बीजोत्पादनातून वर्षाला 30 ते 35 लाखांचं उत्पादन, गावातील 40 ते 50 महिलांना रोजगार. जालन्याच्या सिंधी काळेगाव येथील शेतकऱ्यांच्या 11 शेडनेटमधून टप्प्याटप्प्यानं वर्षभर चालते बीज उत्पादन प्रक्रिया.
परंपरागत शेतीत मिळणारं कमी उत्पन्न बघता शेतीत काहीतरी नवीन करावं या विचाराने मूळचे बुलढाणा तालुक्यातले पण नंतर जालना जिल्ह्याच्या सिंधी काळेगाव इथे स्थायिक झालेल्या गणेश वाघ यांनी बीज उत्पादनाचा मार्ग स्वीकारला. 3.5 ते 4 एकर क्षेत्रावर 11 शेड नेटची उभारणी करून वर्षभरात सरासरी 30 लाखांचं उत्पन्न ते आता घेत आहेत. यातला 12 ते 15 लाखांचा खर्च वगळता गणेश वाघ यांना निम्मा नफा मिळत आहे. या शेडनेटमध्ये बीजोत्पादन सुरू केल्यापासून गणेश यांनी त्यांच्या गावातील सुमारे 50 महिलांना रोजगारही दिला आहे. त्यांच्या या विक्रमी उत्पादनाकडे पाहून गावातल्या अनेक युवकांनी या बीज उत्पादक शेतीची वाट धरली आहे.
10-15 वर्ष झाले शेतात येतो आम्ही. आम्हाला कुठं जायची पण गरज नाही, इथंच काम करतो आणि 50 रुपये रोजापासून करतो. सकाळी 9 वाजेला येतो 12-1 वाजेपर्यंत पावडर मारतो, त्याच्यानंतर कळ्या फोडतो.
इथं गावातल्या गावामध्ये काम असल्यामुळे आम्हाला रोजगार इथे भेटतो, म्हणजे रोज काम करतो आम्ही इथे. आणि 7 ते 8 महिने आम्हाला इथे काम असतं, म्हणजे पोलन करायला भेटतं.
प्रगतिशील शेतकरी गणेश वाघ यांच्या शेतात मिरची, सिमला मिरची आणि टोमॅटोचं अधिक बीज उत्पादन केलं जातं. वर्षभर टप्प्याटप्प्यानं जवळपास 13 प्रकारच्या पिकांचं बीज उत्पादनाची प्रक्रिया चालते. खर्चाच्या तुलनेत उत्पन्न दुपटीने वाढत असल्यानं त्यांची बीजोत्पादन शेती आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरली आहे. या उत्पन्नाच्या जोरावर गणेश वाघ यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना उच्च शिक्षण दिलंय. शेतातच त्यांनी 1 कोटी रुपये खर्चून टोलेजंग बंगला बांधलाय. शेतीशी नाळ घट्ट असल्यामुळे गणेश वाघ त्यांच्या पत्नी आणि तिन्ही सुना या महिलांसोबत खांद्याला खांदा लावून आजही काम करतात. सुट्टीच्या आणि फावल्या वेळात तिन्ही मुलं देखील शेती कामात अग्रेसर असतात.
आमची इथं शेडनेट करतो आम्ही. महिलांना पावडर गिवडर 9 वाजता येते आमच्या शेतात, ते पावडर देते. पावडर दिल्यास नंतर दोरा देते. मग काम करून घेते मी त्याला, चहा पाणी देते. बीज तयार करतो आम्ही, कंपनीला देतो. गावातलेच आहे. 50 महिला काम करते, त्याच्याकडून काम करून घेते मी.
योग्य नियोजन, सहकुटुंब मेहनत आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर शेतीतही प्रचंड संधी आहेत हे गणेश वाघ यांनी दाखवून दिलंय. कधीकधी निसर्गाची साथ न मिळाल्यामुळे बीजोत्पादनावर फटका बसतो, पण त्यातून खचून न जाता त्यांनी बीज उत्पादनाचा प्रयोग यशस्वीरित्या करून दाखवलाय.
आमचं मूळ गाव म्हणजे शिनगाव पांगरी, देवरे तालुका. तर आम्ही 91पासून इकडं आलेलो आहे शिंदे गाव. तर आलो त्यावेळेस आम्हाला 3 एकर शेती होती इथं, पण तिकडं पांगरीला त्यावेळेस सिजेंटा कंपनीचे शेड नेट घेत होते लोक बरेच. तर मी तिकडं बघितलं जरा थोडं, तर लक्षात घेतलं जरा की याच्यात काहीतरी दोन पैसे भेटतात. नंतर आम्ही इकडं सुरू केला व्यवसाय हे 2002मध्ये. तर बीज क्षेत्र म्हणजे आमची सुरुवात झाली समजा 2002पासून. पहिलं एकच शेडनेट घेतलं, नंतर वाढत वाढत चालेल समजा टप्प्याटप्प्यानं. मग त्यातून आम्ही आता माझं स्वतः शिक्षण कमी असल्यामुळं मी काही बाकी जास्त काही करीत नव्हतो, समजा शेतीच केल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. आणि त्यातून आमचं आता हे गावातून समजा आम्हाला त्यात समाधान खास याच्यात आहे की आपल्यामुळं कमीत कमी 50 महिलांना मजूर रोजगार भेटतो आमच्या इकडं 6 ते 8 महिने कमीत कमी.
गणेश वाघ यांची शेतीमध्ये काम करण्याची जिद्द आणि प्रयोगशीलता इतरही शेतकरी बंधूंनी अनुकरण करावं अशीच आहे. शेतकऱ्यांनी आपल्या पारंपरिक शेतीत असे प्रयोग करावे आणि उत्पन्न वाढवावं अशी अपेक्षा गणेश वाघ व्यक्त करत असतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
बांगलादेशमध्ये आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायाधिकरण आज बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्याशी संबंधित कथित मानवी हक्कांच्या उल्लंघनासंबंधीच्या प्रकरणांमध्ये निर्णय देणार आहे. हसीना यांच्या दोन निकटवर्ती सहकाऱ्यांशी संबंधित प्रकरणातही न्यायाधिकरण निर्णय देणार आहे. यामुळे ढाका इथली सुरक्षा वाढवण्यात आली आहे. आळंदीत सुरू असलेल्या 729व्या संजीवन समाधी सोहळ्यात काल माऊलींचा रथोत्सव काढण्यात आला. देऊळवाड्यातून निघालेली माऊलींची पालखी गोपाळपुरात पोहोचल्यानंतर गोपाळपुरातल्या गोपाळकृष्ण मंदिरात माऊलींची विधिवत पूजा विवेक इनामदार आणि कुटुंबियांतर्फे करण्यात आली. त्यानंतर माऊलींचा पालखीतला मुखवटा रथावर विराजमान करून माऊलींचा हा रथोत्सव नगर प्रदक्षिणेच्या वाटेनं पुन्हा देऊळवाड्यात आला. आज प्रत्यक्ष संजीवन समाधी सोहळा होणार असून पंढरपूरहून आलेल्या नामदेव महाराजांच्या पालखी समवेत आलेले नामदेव महाराजांचे वंशज यांच्या कीर्तनानं मुख्य गुलालाचा सोहळा होईल. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लाखो वारकरी आळंदीत मुक्कामी आहेत. या सोहळ्यानंतर हैबत बाबांच्या पादुका पूजनानं सुरू झालेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पूर्णत्वाकडे जाईल. येत्या गुरुवारी 20 तारखेला लौकिक अर्थानं या यात्रेची सांगता होईल. शिवसेनेचे संस्थापक आणि कुशल राजकारणी, विख्यात व्यंगचित्रकार आणि निर्भीड पत्रकार बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. मराठी माणसांच्या हक्कांसाठी आणि हितासाठी 19 जून 1966 रोजी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. राजकारण, व्यंगचित्र तसंच वक्तृत्वाबरोबरच भेदक लेखन हे बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रातून संपादक म्हणून त्यांनी कायमच समाजकारण आणि राजकारणावर आपली भूमिका स्पष्ट केली. शेवटपर्यंत बाळासाहेब हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपले विचार ठामपणे मांडत राहिले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी बाळासाहेबांचे चाहते आणि शिवसैनिक दादर इथल्या शिवाजी पार्क मैदानातील स्मृतीस्थळाला भेट देत आहेत. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतले थोर क्रांतिकारक लाला लजपतराय यांची आज पुण्यतिथी. फेब्रुवारी 1928मध्ये सायमन कमिशनवर सर्व ब्रिटिश सदस्य नेमल्याबद्दल सरकारचा निषेध करणारा ठराव लाला लजपतराय यांनी मांडला होता. नोव्हेंबरच्या सुरुवातीला पंजाबमध्ये कमिशन आल्यावर लालाजींनी निदर्शनाचं नेतृत्व केलं आणि ब्रिटिशांच्या सत्तेचा पाया खिळखिळा करण्यात लाला लजपतराय यांचा मोठा वाटा होता. भारतीय तिरंदाज कुशल दलालनं लक्झेंबर्ग इथं सुरू असलेल्या GT खुल्या तिरंदाज स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात कुशलनं माजी विश्वविजेता अमेरिकेच्या स्टीफन हॅन्सनचा पराभव करत सुवर्णपदक पटकावलं. याच स्पर्धेत 21 वर्षाखालील पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात गणेश मणिरत्नम तिरुमुरुनं मेक्सिकोच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करत कांस्य पदक पटकावलं.
सौदी अरेबियात मदिनाजवळ आज सकाळी रस्ते अपघात होऊन अनेक जणांचा मृत्यू झाला. यात काही भारतीय नागरिकांचाही समावेश आहे. यातले बहुतांश नागरिक हैदराबादचे होते. मक्काहून मदिनेला जाणाऱ्या बसला टँकरची धडक लागून हा अपघात झाला. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनीही या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. जेद्दाह इथल्या भारतीय दूतावासानं पूर्ण मदतीची हेल्पलाईन क्रमांक जारी केले आहेत. त्याचबरोबर राज्य सरकारनं नियंत्रण कक्ष क्रमांक जारी केले आहेत. हवामान. मुंबईसह राज्यात सकाळी गारवा जाणवत आहे. धुळ्यात थंडीची लाट कायम असून 6.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. निफाडमध्ये 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुणे आणि नाशिकमध्येही थंडीचा कडाका जाणवत आहे. विदर्भातही नागपूरसह अनेक ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. यवतमाळ इथं सर्वात कमी 9.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यवतमाळमध्ये कडाक्याच्या थंडीमुळे अनेक ठिकाणी शेकोट्या पेटलेल्या पाहायला मिळत आहेत. येत्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहील, तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहारमध्ये सरकार स्थापनेच्या घडामोडींना वेग, बैठकांचं सत्र जारी. बिहारच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी राज्यपालांना सादर केली नवनिर्वाचित आमदारांची यादी. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं काल आणखी एकाला दिल्लीतून केली अटक. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर आज रशियाचे परराष्ट्र व्यवहार मंत्री सर्गेई लाव्रोव यांच्यासोबत करणार महत्त्वपूर्ण चर्चा. प्लास्टिक उद्योगानं 100% पुनर्वापर आणि पुनर्चक्रीकरण करण्यायोग्य प्लास्टिकसाठी निर्णायक पावलं उचलण्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईतल्या कार्यक्रमात आवाहन. देशाची ऊर्जा सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत सार्वजनिक क्षेत्रातल्या भारतीय तेल कंपन्यांनी अमेरिकेसोबत प्रथमच LPG आयातीसाठी केला करार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी महायुतीच्या जागा वाटपाचं चित्र 2 दिवसात स्पष्ट होईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी लाखो वारकरी आळंदीमध्ये दाखल.
सौदी अरेबियात मदिनाजवळ झालेल्या रस्ते अपघातात अनेक जणांचा मृत्यू. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये भारतीय नागरिकही असल्याची भीती व्यक्त. आणि अमेरिकेत सुरू असलेल्या GT Open Indoor World Series स्पर्धेत तिरंदाज कुशल दलालनं पटकावलं सुवर्णपदक, गणेश तिरुमुरुला कांस्य पदक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.